जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. आज जे काही घडत आहे ते फार विचित्र आहे, भयावह आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र कुठल्या दिशेने जातो आहे असं झालं आहे. त्यातच आता अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं आहे आणि त्या ट्विटमधून एक भयानक असे गौप्यस्फोट करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. अंजली दमानिया ह्या उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत 11 वाजता आणि त्या पत्रकार परिषदेचं कारण त्यांनी सांगितलं, मी यापूर्वीही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडं भरपूर असे पुरावे दिले, पण देवेंद्र फडणवीस व अजित व माननीय धनंजय मुंडे यांचा याराना आहे, श्रीकृष्ण सुदाम्याची जोडी आहे, हे एकमेकाचे घनिष्ठ मित्र आहेत, त्यामुळं त्यांनी या प्रकरणावर फारसं लक्ष दिलेलं नाही अथवा देवेंद्र फडणवीस यांना धनंजय मुंडेंना वाचवायचं आहे म्हणून त्यांचा राजीनामा घेतलेला नाही. आणि जे अजित पवार आहेत यांच्याकडे इलाज आहे, पण यांना त्यावर उपचार करायचे नाहीत असा धडधडीत उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्याचवेळी त्यांनी सांगितलं, जे महंत एका आरोपीची पाठराखण करतात त्यावेळेस त्यांना भेटायला आलेल्या मंत्री महोदयाची डोळे पाहतात, अंतःकरण बघतात, ते महंतांना दिसतं, पण वैभवीचे डोळे कोण बघणार, वैभवीच्या डोळ्यातलं अश्रू कोण पुसणार, वैभवीचा गेलेला आधार जन्मभर तिला कोण देणार, असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उभे राहतात. कारण कुठल्याही गोष्टीवर शहानिशा करताना त्याची पार्श्वभूमी बघायला हवी असते. कारण मस्साजोगचं प्रकरण जे झालं या प्रकरणावर माननीय मंत्री धनंजय मुंडे यांचा जो प्रशासनावर दबाव आहे त्या दबावातून कुठलाही प्रोसेस प्रक्रिया पुढे जात नाही आहे. सगळं प्रशासन, सगळे कर्मचारी हे धनंजय मुंडे यांनी आणून बसवलेले आहेत. त्यामुळं या प्रकरणाच्या तपास प्रक्रियेला वेग येत नाही अथवा त्यांच्यावर दोषारोपपत्र जसे हवे तसे लागत नाहीत. अजूनही वाल्मिक कराड याच्यावर 302चा गुन्हा दाखल होत नाही. अजूनही आरोपी कृष्णा आंधळे, जो की खुद्द मंत्री धनंजय मुंडे यांनीच त्याला लपवला आहे, तो समोर येत नाही. अजूनही विष्णू चाटेचा मोबाईल सापडत नाही. याच्या पाठीमागं जर काही राजकारण असेल तर ते मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा. त्याचवेळी या हत्याकांडातून न्याय कसा मिळवायचा, कारण पूर्ण प्रशासन यांच्या दिमतीला आहे. त्यावेळेस यांना राख माफिया कोण, वाळू माफिया कोण, गुटके बहादर कोण, मटके बहादर कोण, या सर्वांची कल्पना आहे. आणि आता म्हणे एकेकाला बोलून पोलीस अधीक्षक सांगत आहेत की हे बंद करा, नसता कारवाई होईल. आत्तापर्यंत का डोळ्यावर चिकटपट्टीचं लेप लावला होता की काय? यांच्याकडे संपूर्ण माहिती आहे, पूर्ण डेटा आहे, पण यांना ते करायचं नाही आहे, कारण दबाव आहे ते मंत्री धनंजय मुंडेचा. मुंडेंना वरदहस्त आहे तो अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. आता म्हणे 183 पिस्तूल परवाने रद्द केले आणि आणखी 117 परवाने काहीतरी रद्द होणार आहेत, पण उरलेले आणखी 1000 परवाने जे आहेत ते कुठल्या कारणास्तव बीडमध्ये ठेवले, याचा उहापोह व्हायला नको. आज त्या घटनेला 54-55 दिवस लोटले तरीसुद्धा ह्या घटना का होत नाहीत असा प्रश्न माणसाच्या मनात पडल्याशिवाय राहत नाही. आणि पुन्हा एकदा त्या आवादा कंपनीच्या कोण कर्मचारी असेल, अधिकारी असेल, ते शेतकऱ्याला धमकावत आहेत, त्याचीसुद्धा फिर्याद अंजली दमानियाकडे गेलेली आहे, मनोज जरांगेकडे गेलेली आहे, सुरेश धसाकडे गेलेली आहे. तर ही गुंडशाही, ही झुंडशाही, ही दादागिरी संपणार का नाही? आणि याला जर कोणी खतपाणी घातलं असेल तर ते धनंजय मुंडे.
याच कारणासाठी समाजसेविका अंजली दमानिया यांनी सांगितलं, आपण जे पुरावे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्याकडे दिले, समाज माध्यमावर ठेवले, पण त्याचा उपयोग झाला नाही. त्याच्याकरता मी जे गेले 4 दिवस काम करीत आहे, त्या 4 दिवसात जे काही माझ्या हाती घबाड लागला आहे, जे काही सबळ असे गौप्यस्फोट करण्यालायक पुरावे मला सापडले आहेत, ते मी उद्या माझ्या राहत्या घरी 11 वाजता पत्रकार परिषद घेणार आणि हे सगळे पुरावे दाखवणार. त्यावेळेस जनतेला सर्व काही समजायला सुकर होईल आणि जनताच याचा विचार करेल. आणि दुसरी गोष्ट, एवढ्यावरच मी थांबणार नाही, तर हेच पुरावे ज्यांना पाणावलेले डोळे मंत्री महोदयाचे दिसतात पण वैभवच्या डोळ्यातलं पाणी दिसत नाही, ज्यांना मंत्र्याचं अंतःकरण कळतंय पण वैभवीच्या अंतःकरणाचं काय याचं कळत नाही, ज्यांना मारेकऱ्याची मानसिकता कळते पण ज्याचा खून झाला त्या कुटुंबाची मानसिकता काय असेल हे कळत नाही, अशा भगवानगडाच्या महंताकडसुद्धा मी हे पुरावे पोहोचवणार का आहे. आणि त्याकरता मी स्वतः अंजली दमानिया म्हणाल्या, मी स्वतः भगवानगडावर जाऊन तेथील जे कोणी महंत असतील त्यांची भेट घेऊन त्यांच्याकडसुद्धा हे पुरावे देणार आहे. त्यावेळी या बीडच्या जनतेला, मराठवाड्याच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला तरी कळेल की एवढे पुरावे असल्यावर तरी राजीनामा घ्यावा की नाही. आणि त्यावेळेस मात्र नाविलाजास्तव यांना मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावाच लागेल, नसता याचा उद्रेक होईल, हेही सांगायला अंजली दमानिया विसरल्या नाहीत. तेव्हा या दबावाच्या राजकारणात काय काय चालतंय याचा विचार खुद्द मुख्यमंत्र्यांनी करायला हवा. कारण ज्या वेळेस लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा किंवा महायुतीचा पराभव झाला त्यावेळेस नैतिक जबाबदारी म्हणून अमित शहाकडे राजीनामा घेऊन जाणारे मुख्यमंत्री पराभवाच्या कारणास्तव नैतिक जबाबदारी स्वीकारून, आणि आज एका कुटुंबाचा खून होतो, बीड जिल्ह्याची वाताहत लागते, बीड जिल्ह्यामध्ये अवैध धंदे बोकाळतात, खंडणीखोर बोकाळतात, मटके घुटके व राख माफिया, वाळू माफिया सगळं काही चालतं, पण त्याची नैतिकता म्हणून खुद्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एका मंत्र्याचा राजीनामा घेऊ शकत नाहीत. यांच्यापेक्षा हा मंत्री मोठा आहे का, हाच प्रश्न. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.